तुम्हाला सुद्धा रोज रोज तीच तीच भाजी जर खाऊन कंटाळा आला असेल तर मस्तच घरच्याच साहित्यात तुम्ही पाहू शकताय बेसन कांद्याची भाजी अगदी भन्नाट लागते. जर तुम्हाला ही सुद्धा भाजी बनवायची असेल तर माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार मैत्रिणींनो, Roshani Simple Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर रोज रोज तीच तीच भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर मस्त घरच्याच साहित्यात अवेलेबल असणारी ही भाजी आहे आणि अगदी वेगळी आहे, मटणाला सुद्धा फिक्की पडेल अशी आपली भाजी असणार आहे. तर श्रावण महिन्याला सुरुवात झाली आणि त्याच त्याच भाज्या खाऊन खूप कंटाळा आला आहे, तर अगदी भन्नाट अशी भाजी घेऊन आलेली आहे मी. काही काहींच्या घरी होत पण असेल, काही काहींना माहीत पण नसेल, पण प्रत्येकांची वेगवेगळी पद्धत असते. तर माझीसुद्धा ही एक पद्धत आहे, त्या पद्धतीने मी भाजी बनवणार आहे. तर आपल्या भाजीचं नाव आहे बेसन कांदा भाजी, अगदी भन्नाट लागते. तर इथे आपण बेसन घेतलेलं आहे, बेसन लागणारच आहे आपल्याला. तर चला तर मग आपण पटकन आपल्या भाजीला सुरुवात करूया. आता इथे आपण एक कढई घेतली, त्यात तेल घेतलेलं आहे. तर सर्वात प्रथम आपण मोहरीची फोडणी करूया. मोहरी चांगली आपल्याला तडतडून द्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली की म्हणजे आपली खमंगपणा आपल्या भाजीत उतरतो, म्हणून मोहरी छान आपण तडतडू देऊया. आता इथे आपली मोहरी छान तडतडली आहे, तर ह्यात आपण बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. इथे कांद्याचा वापर जास्त करायचा आहे कारण आपल्या भाजीचं नावच आहे besan Kanda bhaji. तर ह्याच्यातला मी अर्धा कांदा आता ह्यात घालते. त्यानंतर हिरवी मिरची घालणार आहे मी आणि कढीपत्त्याची पाने सुद्धा मी आताच घालणार आहे. तर हे बारीक तोडून मी घालते कढीपत्ता. आणि आपल्याला कांदा छान गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा छान गुलाबी रंगावरती परतून झालाय, तर आता इथे मी ठेचलेलं लसूण घालते. त्याचसोबत मी आता बारीक चिरलेला टोमॅटो सुद्धा घालणार आहे. आणि आता आपल्याला टोमॅटो नरम होईस तर हे सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता टोमॅटो लवकर नरम होण्यासाठी आपण ह्यात मीठ घालणार आहोत, म्हणजे टोमॅटो लवकर नरम होतो. आणि मिक्स करून घेऊया हे सर्व, म्हणजे आपला कांदा आणि टोमॅटो आहे ना पटकन शिजून जाईल. आता आपला टोमॅटो सुद्धा छान नरम झालाय. आता यात मी टोमॅटो बारीक चिरलेला घातलाय, तर तुम्ही टोमॅटो प्युरी करून घेतली तरीही चालेल. आता मी यात सुकं खोबरं गॅसवर भाजून मिक्सरला वाटण करून घेतलंय, तर ते मी घालणार आहे. आता हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण.
आता आपलं आपलं वाटणसुद्धा व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता आपण हळद घालणार आहोत. त्यानंतर मी हा घरगुती मसाला घालते, म्हणजे आगरी कोळी मसाला घालणार आहे. तर तुम्ही तुमच्या घरात कोणताही तुमचा घरगुती मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही वापरू शकता. तर तो घालूया. आता मसाला सुद्धा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता आपले मसाले सुद्धा परतून झाले. आता थोडीशी ना मी फोडणीत सुद्धा कोथिंबीर घालते, म्हणजे ह्यात ना कोथिंबीरचा स्वाद मस्तच लागतो फोडणीत. तर ती सुद्धा आता आपण मिक्स करून घेऊया. आता आपली कोथिंबीर सुद्धा मिक्स करून झाले. आता आपण ह्यात आपल्या आवडीनुसार म्हणजे गरजेनुसार रश्श्याच्या पाणी घालणार आहोत. तुम्हाला ग्रेव्ही कितपत हवी आहे तेवढं तुम्ही पाणी घाला. व्यवस्थित मिक्स करून घेऊया हे सर्व. आणि आता लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला एक उकळी आणायचं आहे. आणि आता आपण झाकण देऊन एक उकळी आणूया. त्यानंतर इथे उकळी येते तर आपण आता आपली बेसनाची तयारी करायला घेऊया. आता इथे आपण बेसन घेतलंय, तर आपल्याला आता ह्याचे म्हणजे बेसनाचे वडेच म्हणजे एक प्रकारची भजीच बनवायची आहे. तर ह्यात आपण कांदा घालूया, फार छान लागतं. मिरची घालणार आहोत. आता ही तिखट मिरची नाही आहे त्यामुळे मी घालते. जर तुम्हाला तिखट जास्त आवडत नसेल तर तुम्ही नाही घातली तरी चालेल. त्यानंतर आपण कोथिंबीर घालणार आहोत ह्यात. त्यानंतर कढीपत्त्याची पानं तोडून घालणार आहे मी, कारण कढीपत्त्याचा स्वाद फारच छान लागतो यात. त्यानंतर आपण चवीनुसार आता मीठ घालणार आहोत, हळद घालणार आहोत. त्यानंतर थोडंसं लाल तिखट घालूया. आणि आता आपल्याला पाणी घालून हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण कांद्याच्या भजीला कसं मिक्स करतो त्याप्रमाणे आपल्याला थोडंसं घट्टसर, म्हणजे घट्टही नाही सैलही नाही असं आपल्याला करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून मी आता मिक्स करून घेते. हे पहा, मी अशा प्रकारे अगदी घट्टही नाही एकदम एकदम सैलही नाही असं मी व्यवस्थित कालवून घेतलेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असणार तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपल्या रशाला आता उकळी आले का नाही ते पाहूया. चला तर पाहूया झाकण खोलून. वा, तुम्ही पाहू शकता छान उकळी आलेले आहे आणि रस्साही आपला खूप छान झाला आहे. आता गॅसची फ्लेम मी कमी करते आणि आता आपल्याला जे आपण बनवलं होतं बेसनाचं बेसन कांद्याचं घोळ ते घालणार आहोत. म्हणजे जशी आपण भजी सोडतो ना त्याप्रमाणे आपल्याला ह्यात सोडून हे करायचं आहे, सोडायचं आहे. आणि गॅसची फ्लेम आता आपल्याला स्लोच ठेवायची आहे. तर अशा प्रकारे आता आपण सर्व घालूया.
जास्त मोठं पण नाही घालायचं, म्हणजे ते शिजले पण पाहिजेत व्यवस्थित. आता अशा प्रकारे ना मी सर्व घालून घेते यात. आता हे पहा, आपण बेसन कांद्याचं जे मिश्रण होतं ते आता याच्यात सोडलेलं आहे आणि लगेच आपल्याला घातलायचं नाही, नाहीतर ते आपल्या रशात सुटून जातील. तर आता आपण कमी फ्लेमवरती व्यवस्थित झाकण देऊन पाच ते सात मिनटं हे शिजून देऊया आणि पाच ते सात मिनिटांनी आपण चेक करूया. चला तर पाहूया आपण आपली भाजी. वा, तुम्ही पाहू शकताय आणि तुम्ही बघितलंच असेल किती झटपट होते. हे पहा, मस्त आहे बघा, गोळे आपले सुटले पण नाहीत अजिबात, मस्त जसे टाकले होते तसेच आहेत. तर आता आपली भाजी ही तयार झालेली आहे. तर आता आपण थोडासा मटणासारखा टच यावा म्हणून थोडासा गरम मसाला घालते मी. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता गॅसची फ्लेम मी बंद करते आणि वरून आपण आता थोडीशी कोथिंबीर घालूया. तर मस्त गरम गरम आपली बेसन कांद्याची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकताय मस्त गरमागरम. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.